मंडळी नमस्कार. म्युच्युअल फंड लर्निंग सिरीजमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आजचा प्रश्न आहे की म्युच्युअल फंडमध्ये होल्डिंग किती जण एकसाथ करू शकतात, म्हणजे जॉईंट होल्डिंगमध्ये का सिंगल होल्डिंगमध्येच म्युच्युअल फंड मध्ये परचेस करता येतं? तर याचं उत्तर असं आहे की तुम्ही सिंगल म्हणजे इंडिव्हिज्युअल होल्डिंगसुद्धा करू शकता, शिवाय जॉईंट होल्डिंगमध्ये सुद्धा म्युच्युअल फंड तुमचे होल्डिंग्स असू शकतात. आणि याचबरोबर तुम्ही याच्यामध्ये दोन प्रकार असतात, डीमॅट आणि नॉन डीमॅट मोडमध्ये. म्हणजे तुमच्या डीमॅट अकाउंटमध्ये सुद्धा तुम्ही म्युच्युअल फंड परचेस करून स्टोअर करू शकता किंवा तुम्हाला स्टेटमेंट ऑफ अकाउंट म्हणजे नॉन डीमॅट मोडमध्ये, म्हणजे ज्याला आपण फिजिकल मोड असंही म्हणतो, तर हे सुद्धा दोन प्रकारे तुम्ही म्युच्युअल फंड होल्डिंग्स करू शकता. तर टिपिकली 3 जणांपर्यंत मॅक्सिमम होल्डिंग्समध्ये अलाउड आहे, 3पेक्षा जास्त नाही आहे. तर त्यामुळे इंडिव्हिज्युअल आणि जॉईंट असे दोन्ही प्रकारचे म्युच्युअल फंड होल्डिंग्स डीमॅट आणि नॉन डीमॅट म्हणजे फिजिकल किंवा स्टेटमेंट ऑफ अकाउंट होल्डिंग्स मोडमध्ये तुम्ही डीमॅटचे होल्डिंग्स ठेवू शकता. याबद्दल आणखी काही डाऊट्स असतील तर मला नक्की प्रश्न विचारा कमेंट्समध्ये. Thank you so much.